पोलसी, एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी. Polsi sea food and meat super store, 14C, Calangute Mapusa road, Fuldem Wado, Margao, Arpora, Goa. Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क 95296 66394, www.polsi.com. सकाळी 7 ते रात्री 9:30 पर्यंत खुले राहील. पोलसी.
नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथील सद्गुरू भालचंद्र महाराज विद्यालय कणकवली शाळा क्रमांक 3 परिसरात नुकतीच स्वच्छता मोहीम संपन्न झाली. गार्डनमध्ये लहान मुलांना खेळता यावं, बागडता यावं हा या मोहिमेचा मूळ उद्देश असल्याचं माऊली मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी सांगितले. रमजान ईद व समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून ही मोहीम संपन्न झाली. हा दुग्ध शर्करा योग असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. परमपूज्य भालचंद्र महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने याही पुढे कणकवलीसह जिल्हाभरात स्वच्छतेचे असेच उपक्रम राबवणार आहोत, असेही पेडणेकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. स्वच्छता राखणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. प्लास्टिक वस्तू तसेच पिशव्यांचा वापर टाळला पाहिजे, असे आग्रहाचे आवाहन पेडणेकर यांनी यावेळी केले. यावेळी कणकवलीच्या भालचंद्र महाराज संस्थानचे व्यवस्थापक विजय केळुसकर यांनी माऊली मित्रमंडळाचा हा उपक्रम स्तुत्य आणि कौतुकास्पद असल्याचे सांगितले. यावेळी साजिद कुडाळकर म्हणाले की माऊली मित्रमंडळ आणि त्यांचे सहकारी सर्वधर्म समभाव जपत स्वच्छतेचा उपक्रम राबवून समाजसेवेचा वेगळा वसा जपत आहेत. हे जिल्ह्यातील इतर सर्व मंडळांसाठी आदर्शवत आहे. यावेळी माऊली मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर, सुभाष उबाळे, भगवान कासले, बाबूराव घाडीगावकर, प्रसाद पाताडे, भाई काणेकर, गणपत मालणकर, दिलीप मालणकर यांच्यासह प्रदीप कुमार जाधव, श्रीरंग पारगावकर, संतोष जाधव, साजिद कुडाळकर उपस्थित होते.